कोरेगावच्या ऐतिहासिक बर्गे घराण्याने जपली सुमारे 125 वर्षापूर्वीची श्री विठ्ठल भक्तीची अखंड परंपरा. नगरसेवक प्रीतम भैया बर्गे यांच्यातर्फे शेकडो भाविकांना फराळाचे पदार्थ वाटप. शेकडो वर्षाची परंपरा असलेल्या आषाढी एकादशीसाठी अवघी कोरेगाव नगरी सज्ज झाली. आषाढी एकादशी निमित्त कटापूर रोडवरील कैलासवासी साहेबराव सर्जेराव बर्गे यांच्या मालकीच्या श्री विठ्ठल मंदिर तसेच व्यापारपेठ परिसरातील थिटे कुटुंबियाच्या मालकीचे विठ्ठल मंदिरात आकर्षक विद्युत रोषणाई व फुलांची आकर्षक सजावट करण्यात आली होती. पहाटेपासूनच कटापूर रोडवरील बर्गे घराण्याच्या मालकीच्या विठ्ठल मंदिरात महापूजा, भजन कीर्तन, प्रसाद वाटप आदी कार्यक्रम पार पडले. कैलासवासी सर्जेराव बर्गे पाटील व कैलासवासी साहेबराव सर्जेराव बर्गे यांनी सुमारे 150 वर्षापूर्वी बांधलेल्या ऐतिहासिक विठ्ठल मंदिराचे विठ्ठल भक्तीची अखंड परंपरा त्यांची चौथी पिढी नगरसेवक प्रीतम भैया बर्गे, तुषार बर्गे, प्रदीप बर्गे, संतोष बर्गे उर्फ बाबू व मित्र समूहातर्फे येणाऱ्या शेकडो भाविकांना उपवासाच्या पदार्थांचे वाटप, दूध, चहा व पाण्याची व्यवस्था करण्यात आली होती. आषाढी एकादशीनिमित्त सर्व नागरिकांनी दर्शन रांगेत उभे राहून विठ्ठल रुक्मिणी मातेचे मनोभावे दर्शन घेतले. दिलीप बर्गे आबा व प्रकाश बर्गे बाबा यांनी ऐतिहासिक बर्गे घराण्याच्या विठ्ठल मंदिराचा इतिहास सांगितला.
विठ्ठल बोलावा विठ्ठल पाहावा विठ्ठल बोलावा विठ्ठल
आपलं नाव काय?
गिरीश रघुनाथ बर्गे.
हे जे मंदिर आहे कटापूर रोडवरील, त्याचा इतिहास काय आहे?
ह्याचा इतिहास 3-4 पिढ्यापासूनचा इतिहास आहे. जुनं मंदिर आहे. सर्जेराव आनंदराव बर्गे पाटील, मुलकी पाटील की त्यांच्याकडे होती, नांगरे पाटील बी त्यांना म्हणतात. त्यांच्या काळात हे मंदिर झालेले आहे. त्याच्यापूर्वी राहायला वाडा होता मोठा.
किती वर्षापूर्वी साधारण हे मंदिर स्थापन झाले?
150 वर्ष तरी होऊन गेले असतील.
आणि आता म्हणजे या बर्गे घराण्याची कितवी पिढी सेवा करते आता?
आता ही यांची चौथी पाचवी पिढी आहे. चौथी पाचवी पिढी आहे. सर्जेराव पाटलांचे मुलगे साहेबराव सर्जेराव बर्गे पाटील, त्यांचे मुलगे 3, सूर्याजी साहेबराव बर्गे, रंगराव साहेबराव बर्गे, आनंदराव साहेबराव बर्गे, हे तिघजण भाऊ भाऊ. त्यांच्यानंतर सूर्याजीला एकच मुलगा आहे संतोष, आणि आनंदराव बर्गे यांना 3 मुले आहेत. प्रीतम आनंदराव बर्गे, तुषार आनंदराव बर्गे आणि आपल्या विकी आनंदराव बर्गे. यांनी परंपरेनुसार कार्यक्रम आषाढी एकादशीचा चालू ठेवलेला आहे. हजारो भाविक इथे दर्शनाला आषाढी एकादशी दिवशी येतात.
माझ्या.